मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही तुमच्या गाईचा एक फोटो काढा. आता सध्या जी गाय खराब आहे तिचा एक फोटो काढा आणि नंतर मी जो प्रोटोकॉल सांगितला आहे तो प्रोटोकॉल पूर्ण झाल्यानंतर एक फोटो काढा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण दुग्ध व्यवसाय किंवा पशुपालन हा व्यवसाय करत असतो त्यावेळेस आपल्याकडे असणारी जी जनावरे असतात त्या प्रत्येक जनावरांमध्ये फरक असतो. म्हणजे एखादे जनावर हे तब्येतीने खराब असते, एखादे जनावर एकदम मजबूत व वजनदार असते. आणि अशा वेळेस एखाद्या आजाराची ज्यावेळेस साथ येते त्यावेळेस जी जनावरे अशक्त असतात ती त्या संसर्गजन्य आजारास लवकर बळी पडतात. विशेष करून या ज्या एच एफ गायी आहेत यामध्ये ही एक खूप मोठी समस्या असते. म्हणून आज या व्हिडिओमध्ये आपण आपल्याकडे असणारी गाय असेल, म्हैस असेल, तिला तयार करण्यासाठी आपण कसे नियोजन करावे व कोणते औषध द्यावे याची माहिती बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नुसते सबस्क्राईब करू नका तर ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे पुढचे जे नवीन व्हिडिओ आहेत ते तुम्हाला लगेच बघायला मिळतील. तर मित्रांनो, आपली गाय ही खराब होत असेल तर आपण काय करतो की तिला चांगल्या प्रकारचा खुराक देतो, एकदम चांगल्या प्रकारची वैरण देतो, तरीसुद्धा तिची तब्येत ही सुधरत नसते. मग आपण सुरुवातीला एक गोष्ट करायची आणि ती म्हणजे त्या गायीचे चांगल्या औषधाने डिवर्मिंग करून घ्यायचे. कारण साठ ते सत्तर टक्के गायी या म्हणजे साठ ते सत्तर टक्के जनावरे ही या त्यांच्या पोटात जे जंत असतील तर खराब होत असतात. आणि या जंताचे निर्मूलन न करता आपण किती भारी औषध तब्येत वाढवण्यासाठी दिले तर त्याचा काही उपयोग होत नसतो. त्यामुळे बॉडी स्कोर खराब होत असलेल्या गायीची डिवर्मिंग करून घेणे हे एक अत्यंत महत्त्वाचा पहिला पहिली स्टेप आहे. मित्रांनो मित्रांनो तुम्ही डिवर्मिंग करत असताना तुमची गाय गाभण असेल तर फेंडिकाइंड प्लस या नावाची एक गोळी येते, ती तुम्ही त्या गोळीने तुम्ही आपल्या गाभण गाईला सुद्धा देऊ शकता, काय प्रॉब्लेम येत नाही. या गोळीचे नाव फक्त मी उदाहरण म्हणून सांगितले आहे, तुम्ही कोणती गोळी वापरू शकता डिवर्मिंगसाठी, पण गाभण काळात सेफ असणारी गोळी आपण वापरायची आहे. आता आपल्या गाईचे डिवर्मिंग करून घेतलेले आहे, त्यानंतर आपल्या गाईची सर्व प्रकारच्या शरीरात जे घटक लागतात त्याची गरज पूर्ण करणारे एक लिव्हर टॉनिक आपल्याला द्यायचं आहे.
तर मित्रांनो, त्यामध्ये काय असते की सर्व प्रकारचे विटॅमिन्स आणि आयर्न जे आयर्न जे टॉनिक असते ते या असे घटक असणारे आपल्याला लिव्हर टॉनिक देणे गरजेचे असते. आता सध्या मार्केटमध्ये बरेच लिव्हर टॉनिक आहेत, त्यापैकी तुम्ही कुठलेही वापरू शकता, पण विटॅमिन्स असणारे लिव्हर टॉनिक देणे गरजेचे असते. त्यामुळे मी तुम्हाला एक नाव सांगतो की विटाकाइंड लिव्ह या नावाचे एक लिव्हर टॉनिक येते, ते तुम्ही वापरू शकता. हे तुम्हाला सहज उपलब्ध झाले तर नक्कीच वापरा, नाही मिळाले तर तुम्ही दुसरे कुठलेही वापरू शकता, पण लिव्हर टॉनिक आपल्या खराब झालेल्या गाईला डिवॉर्मिंगनंतर अवश्य द्या. मित्रांनो, आपल्या अशक्त झालेल्या गाईचे आपण ज्यावेळेस डिवॉर्मिंग आता करून घेतलेलं आहे, त्यानंतर तिला चांगल्या प्रकारचे लिव्हर टॉनिकसुद्धा आपण चालू केलेलं आहे. आता आपली गाय चांगल्या प्रकारे पहिल्यापेक्षा जास्त चारा खात असते आणि तिला आपण जो खुराक देतो तो सुद्धा ती काही शिल्लक ठेवत नसते. मग आता तिला खाल्लेला जो चारा असतो आणि जो खुराक असतो हे चांगल्या प्रकारे पचन झाल्याशिवाय तिची तब्येत ही सुधारत नाही. त्यामुळे अशा गाईला पचनक्रिया चांगली होण्यासाठी एखादी डायजेस्टिव्ह पावडर त्या गाईला देणे आवश्यक असते. त्यासाठी हिमालय बत्तीसा या पावडरचा तुम्ही वापर करू शकता किंवा रुचामॅक्स ही सुद्धा पावडर खाल्लेला चारा जो आहे जनावरांना तो चांगल्या प्रकारे पचवण्याचे काम करते. ती तुम्ही दररोज पंधरा ग्रॅमप्रमाणे आपल्या खराब झालेल्या गाईला देऊ शकता. किंवा याच्यापेक्षा एकदम चांगला रिझल्ट जर तुम्हाला घ्यायचा असेल तर डायझामिक्स या नावाने एक पावडर येते, त्या पावडरचा तुम्ही वापर करू शकता. या ज्या पण पावडर मी सांगत आहे त्यांचा वापर आम्ही स्वतः केलेला आहे आणि त्याचा रिझल्ट आम्ही बघितलेला आहे, म्हणून तुम्हाला मी या पावडरांची नावं सांगत आहे. तर ही जी डायझामिक्स पावडर आहे हिचा वापर पंधरा ते वीस ग्रॅम तुम्ही तुमच्या खराब झालेल्या गाईला डायरेक्ट किंवा खुराकामध्ये मिक्स करून देऊ शकता. मित्रांनो, पचनक्रियेची पावडर देण्यामागे हा फायदा होतो की आपण जो पण चारा किंवा खुराक आपल्या गाईला देतो तो शेणावाटे बाहेर फेकला जात नाही, त्यामुळे तो गाईच्या अंगी लागतो आणि आपल्या गाईची तब्येत सुधारण्यास सुरुवात होत असते. मित्रांनो, या सर्व गोष्टीबरोबर जर आपली गाय खूपच खराब असेल तर त्या गाईला बायपास फॅटची गरज असते. त्यासाठी आपण त्या गाईला खुराक या नावाने एक पावडर येते, ती तुम्ही त्या गाईला देण्यास चालू करावी. तुम्हाला ही जर उपलब्ध झाली तर तुम्ही वापरू शकता आणि उपलब्ध नाही झाली तर एखाद्या चांगल्या कंपनीचे मिनरल तुम्ही वापरा. मित्रांनो, पशुपालक मित्रांनो, ही जी खुराक नावाची पावडर आहे ती गाईची तब्येत सुधारण्यासाठी एकदम गुणकारी आहे. हिचा वापर आपण आपल्या खराब झालेल्या गाईला सकाळी दीडशे ग्रॅम आणि संध्याकाळी दीडशे ग्रॅम याप्रमाणे कमीत कमी तीस दिवस करा.
तर याचा वापर केल्यानंतर तुम्हाला एकदम चांगला रिझल्ट मिळणार आहे मित्रांनो. अशा प्रकारे आपण आपल्या खराब झालेल्या गायीची तब्येत सुधारण्यासाठी मी या व्हिडिओमध्ये जो पण प्रोटोकॉल सांगितला आहे तो सुरू करा आणि याच्यानंतर सुरू केल्यानंतर एक महिन्याने आपल्या गायीमध्ये फरक तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.